पाटील परिवार आणि संपूर्ण आरणकर ग्राम.
येईल त्या दोन तीन दिवसात राज्यात राजकीय भूकंप होणार असून त्याचं केंद्र अकलूज असणार आहे. विजयसिंह मोहिते पाटील हे धैर्यशील मोहिते पाटील यांना हाती तुतारी घेऊन madha लोकसभेच्या रिंगणात उतरवतील असा आत्मविश्वास सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी व्यक्त केला. आज आरण येथे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते हॉटेल स्वराजचे उद्घाटन करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी विजयसिंह मोहिते पाटील यांचे आगमन होताच तुतारीच्या निनादात विजयसिंह मोहिते पाटील यांचं स्वागत करण्यात आलं. यापुढे बोलताना शिवाजी कांबळे म्हणाले की गेल्या दहा पंधरा वर्षापासून जिल्ह्यावर सातत्याने अन्याय होत आला आहे. त्याशिवाय मोहिते पाटील परिवार सत्तेत नसल्यामुळे सोलापूर जिल्हा विकासाच्या बाबतीत बॅकफुटवर आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याला पुन्हा एकदा विकासाच्या प्रवाहात आणायचं असेल तर मोहिते पाटील परिवाराशिवाय पर्याय नाही. म्हणून येईल त्या दोन तीन दिवसात विजयसिंह मोहिते पाटील हे हाती तुतारी घेण्याचा आदेश नक्की देतील. आम्ही त्या आदेशाची वाट पाहत असून हा आदेश येताच आम्ही आणखी जोमानं कामाला लागू. विजयसिंह मोहिते पाटील नक्कीच याबाबत आदेश देतील आणि या आदेशानं दोन तीन दिवसात राज्याच्या राजकारणामध्ये भूकंप होईल आणि त्याचे पडसाद राज्यभर तर उमटतीलच, पण madha, सोलापूर, सातारा या लोकसभेसह विधानसभेला सुद्धा त्याचे पडसाद उमटतील असेही शिवाजी कांबळे म्हणाले. याप्रसंगी भारतआबा शिंदे, ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, संभाजी ब्रिगेडचे सचिन जगताप, माजी प्राचार्य हरिदास रणदिवे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी पाटील परिवाराच्या वतीने विजयसिंह मोहिते पाटील यांचं स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी ॲडव्होकेट विजय शिंदे, उपसरपंच वसंत इंगळे, काकासाहेब पाटील, सावता रणदिवे, बालाजी टोणपे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पोपटभाई दोबाडा, माजी संचालक मोहनराव मोरे, सावता वाघमारे, कवी सावता घाडगे, सागर कला केंद्राचे किसनाप्पा जाधव, मोहन पावणे यांच्यासह आरणसह आसपासच्या पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सतीश घाडगे यांनी केलं तर आभार पाटील यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
या राज्यातील शेतकरी अडचणीत आला, दूध व्यवसाय करणारा शेतकरी अडचणीत आला आणि मग सगळी मंडळी फार मोठ्या आशेनं की आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व आपल्याला लाभलं पाहिजे आणि ते नेतृत्व म्हणजे निश्चितपणे धैर्यशील मोहिते पाटील यांचा बोलबाबा संबंध राज्यामध्ये आता शेवटच्या मिनिटापर्यंत कधीही घोषणा होऊ शकते अशा पद्धतीचं वातावरण निश्चितपणे या राज्यामध्ये या भागामध्ये झालेलं आम्ही सर्वजण पाहतो.
मला खात्री आहे आपण धैर्यशील मोहिते पाटलांना तुतारीच्या चिन्हावरती येणारी लोकसभेची निवडणूक घडवण्याच्या संदर्भात आदेश देताल आणि तो आदेशाची वाट आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी निश्चितपणे पाहतोय. आणि म्हणून काहीही झालं तर आपण तुतारी एकदा चिन्ह हातामध्ये घेतल्यानंतर मग सोलापूर loksabha असेल, madha loksabha असेल, सातारा loksabha असेल, बारामती loksabha असेल किंवा बार्शीची loksabha असेल, या सगळ्या लोकसभेमध्ये वेगळ्या पद्धतीचं चित्र आपल्या एका निर्णयामुळं या राज्याला या ठिकाणी निश्चितपणे शेतकऱ्यांचं राज्य जर आपल्याला भविष्यामध्ये आणायचं असेल तर निश्चितपणे आपला आशीर्वाद, कारण आपण निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला आता फिरता येणार नाही. आम्ही सगळी मंडळी दादा आवाज झालो, आपल्याला या ठिकाणी येताना बराचसा वेळ लागला, आपली तब्येत जरी नीट नसली तरी सुद्धा आपण या ठिकाणी आलात. आपण निश्चित राहा, येत्या दोन दिवसामध्ये आपण जो आदेश देतात त्या आदेशाला प्रमाण मानून या सोलापूर जिल्ह्यातील आमचा सगळा वर्ग, तुमच्यावरची जी प्रेम करणारी माणसं आहेत ती आपल्याला आपल्या आदेशाची निश्चितपणे वाट पाहत आहेत. आणि मग आम्हाला सगळ्याला खात्री आहे की आता तुतारीने तुमचं स्वागत केलं आणि तशाच आपण एकदा घोषणा करा दादा, मागच्या अनेक निवडणुकीचं रेकॉर्ड ब्रेक निश्चितपणे या ठिकाणी करण्याचं या तालुक्यातील जनतेनं ठरवलेलं आहे. कुणाचा मुतबल्ला घेण्याचे कारण नाही आणि तशा पद्धतीचं चांगलं वातावरण असताना आपण लवकरात लवकर निर्णय घेऊन हा तुतारीचा आवाज दिल्ली स्तरापर्यंत पाठवण्याच्या संदर्भात आपण आदेश द्यावा, तशा पद्धतीची विनंती या ठिकाणी आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.